हाय हॅलो नमस्कार, मी कोमल आणि स्वागत आहे तुमचं नाशिककर कोमल या मराठमोळ्या यूट्यूब चॅनल. मंडळी, सध्या पितृपक्ष म्हणजेच पितरपाटा सुरू आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला पितृपक्ष सुरू असताना म्हणजे ज्या दिवशी आपले पित्र असतील त्या पितरांच्या तिथीला दही भाताचा आपल्याला एक अत्यंत साधा सोपा प्रभावी उपाय करायचा आहे. तर तो उपाय कसा करायचा, कधी करायचा हे देखील सांगणार आहे. त्याचबरोबर पितृदोष म्हणजे नेमकं काय, पितृदोष असल्यास काय लक्षणे आढळून येतात, त्यावरती उपाय काय याबद्दल देखील माहिती सांगणार आहे. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. व्हिडिओ बघत असताना कमेंटमध्ये पितृदेवो भव असं जरूर लिहा. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. जर पितृदोष असेल एखाद्याच्या आयुष्यात, एखाद्याच्या कुंडलीत, तर त्या व्यक्तीला खूप साऱ्या समस्यांना सामोरं जावं लागतं. त्याचबरोबर त्या व्यक्तीचं जीवन कायम तणावग्रस्त राहतं. पण घाबरून जाण्याचं कारण नाही, फक्त आपल्याला ती लक्षणं ओळखता आले पाहिजे. त्या लक्षणांवरून आपण समजून जायचं की ही पितृदोष असल्याची लक्षणं आहेत. एकदा की लक्षणं आपल्या ओळखीत आली की त्यावर आपण उपाय करून हा दोष नक्कीच दूर करू शकतो. आता मी तुम्हाला दही भाताचा एक उपाय सांगणार आहे. दही भाताचा उपाय आपण अमावस्येला देखील करत असतो आणि ज्यावेळेस पितृपक्ष सुरू असतो, ज्या दिवशी तुमच्या घरी पित्र असेल, पितरांची तीथ असेल, त्या दिवशी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. हा जो उपाय आहे तो तुम्ही पितृपक्षात अगदी दररोज केला तरीही चालेल, त्यामुळे पित्र प्रसन्नच होतील. पण पितरांच्या तिथीला म्हणजे तुम्हाला जर दररोज हा उपाय करणं शक्य नसेल तर जी तुमची पितरांची तीथ असेल, प्रथमा असेल, चतुर्थी असेल, षष्ठी असेल, तर जी पितरांची तीथ असेल त्या दिवशी संध्याकाळी प्रदोष काळामध्ये हा उपाय तुम्ही करू शकता किंवा प्रदोष काळात जमणार नसेल तर रात्री हा उपाय केला तरीही चालेल. तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला एक पत्रावळी लागणार आहे. पत्रावळी उपलब्ध नसेल तर वडाच्या झाडाचं पान घेतलं तरीही चालेल. वडाचं पान उपलब्ध नसेल तर केळीचं पान घेतलं तरीही चालेल किंवा यांच्यापैकी काहीच उपलब्ध झालं नाही तर जेवणाचं ताट घेतलं तरीही चालेल. तर आपल्याला भात कसा शिजवायचा आहे, साधारणतः एक मूठभर तांदळाचा किंवा एक छोटीशी वाटीभर तांदळाचा भात आपल्याला शिजवायचा आहे. भात शिजवताना काही गोष्टींची आपल्याला काळजी घ्यायची आहे. भात शिजवताना तांदूळ डायरेक्ट पाण्यामध्ये टाकायचे, ते धुवून घ्यायचे नाही. त्या तांदळामध्ये म्हणजे भात शिजवताना आपल्याला अळणी भात शिजवायचा आहे, मिठाचा वापर अजिबातही करायचा नाही. दुसरी गोष्ट म्हणजे त्यात तेल, जिरे हे काही टाकायचं नाही. आणि भात एकदा आपण शिजवायला टाकलं की त्याला चमच्याने वगैरे हलवायचं नाही, जसा आहे तसाच तो भात आपल्याला शिजवून द्यायचा आहे. भात शिजून झाला की त्यानंतर तो थोडासा थंड होऊन द्यायचा आणि तो वाटीमध्ये भरून आणि मग तो गोलाकार भात आपल्याला त्या ताटामध्ये पत्रावळी, केळीचं पान, वडाचं पान जे तुम्ही घेतलेलं असेल त्याच्यावरती तो भात आपल्याला गोलाकार असा टाकायचा आहे, म्हणजे पिंडीसारखा तो आपल्याला दिसेल. म्हणून भात वाटीमध्ये भरला की तो डायरेक्ट त्या ताटामध्ये किंवा त्या पत्रावळीवरती वाटी आपल्याला पालथी करायची आहे, म्हणजे गोलाकार भात त्या ताटावरती निघून येईल.
ते झालं की भातावरती आपल्याला थोडंसं चमचा 2 चमचे दही टाकायचं आहे. दह्यामध्ये साखर नको आहे, फक्त आंबट दही आपण त्या भातावरती टाकायचं. त्याच्यावरती ज्याप्रमाणे आपण जेव्हा श्राद्धाचा कार्यक्रम असतो किंवा पितरांचं जेवण असतं त्यावेळेस आपल्या घरी जे लोक जेवणासाठी येतात त्यांच्या कपाळाला एकतर गंधगोळी लावतो किंवा चंदनाचा गंध आपण लावत असतो. तर त्याचप्रमाणे भातावरती देखील आपल्याला त्या दही भातावरती थोडंसं चंदन किंवा गोपीचंदनाचा गंध लावून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर कापसाची एक दुहेरी वात तयार करून घ्यायची, ती तेलामध्ये भिजवून घ्यायची आणि ती वात आपल्याला त्या भातामध्ये थोडीशी मधोमध वरती रोवून उभी करायची आहे. वात तुम्ही छोटीशी घेतली तरीही चालेल. त्या वातीच्या दोन्ही कडेला कापूरवड्या ठेवून घ्यायच्या आहे. त्यानंतर एका लोटीमध्ये पाणी घ्यायचं. ज्याप्रमाणे आपण देवाला नैवेद्य अर्पण केल्यानंतर ताटाला पाणी फिरवून घेतो गोलाकार, त्याचप्रमाणे या दही भाताला देखील आपण पाणी फिरवून घ्यायचं आहे. पाणी फिरवून घेतल्यानंतर आपल्या पितरांचं स्मरण करायचं आहे. पितरांचं स्मरण करत असतानाच आपल्याला जी वात आपण दही भातावर ठेवलेली आहे ती वात आणि कापूर देखील आपण प्रज्वलित करून घ्यायचं आहे.
पितरांचं स्मरण करायचं म्हणजे नेमकं काय करायचं, तर तुम्ही पितरांचं स्मरण करायचं म्हणजे पितृदेवो भव पितृदेवो भव असं म्हटलं तरीही चालेल. या मंत्राने देखील आपले पितृ प्रसन्न होतात, आपल्याला आशीर्वाद देतात. आता हा उपाय आपल्याला देवघरासमोर बसून करायचा नाही किंवा घरामध्ये बसून करायचा नाही, तर हा उपाय करण्यासाठी आपल्याला दक्षिण दिशेला बसायचं आहे. घराच्या बाहेर दक्षिण दिशेला बसून तुम्ही हा उपाय करू शकता. दक्षिणेकडे तोंड करून बसायचं, तो दही भात दक्षिण दिशेला ठेवायचा आणि तिथे बसून तुम्ही हा उपाय नक्कीच करू शकता. आता एखाद्या ताई दादांचा प्रश्न येईल की आम्ही शहरात राहतो, मग आम्हाला अंगणात जागा नाही, अंगण नाही, फ्लॅट सिस्टीममध्ये राहतो, तर मग तुमची जर गॅलरी असेल दक्षिण दिशेला तर तुम्ही गॅलरीत हा उपाय केला तरीही चालेल किंवा आपल्या टेरेसवरती जाऊन मग हा उपाय केला तरीही चालेल. किंवा मग ज्या ठिकाणी 3 रस्ते मिळतात, त्रिफुली जिथे असते तिथे तुम्ही हा उपाय करू शकता. पण असं आहे की उपाय आपण आपल्या स्वतःसाठी करत असतो, पण त्याचा समज गैरसमज निर्माण होतात. कोणी काही बोलण्यापेक्षा तुम्ही टेरेसवर जाऊन दक्षिण दिशेला हा उपाय केला तरीही चालेल.
एखाद्या कुटुंबात व्यक्तीचं निधन झालेलं असेल आणि वर्षश्राद्ध झालेलं नाही, पहिला पितरपाटा येतोय वर्षश्राद्धाच्या आतच, तर मग तुमच्याकडे जर वर्षश्राद्धाच्या आत भरणी श्राद्ध करण्याची पद्धत असेल तर तुम्ही भरणी श्राद्ध करू शकता. काही ठिकाणी वर्षश्राद्ध झाल्यानंतर जो पहिला पितरपाटा येतो तेव्हा भरणी श्राद्ध केलं जातं. तर तशी तुमच्याकडे पद्धत असेल तर तुम्ही श्राद्ध झाल्यानंतर पहिल्या पितरपाट्यात भरणी श्राद्ध करून दुसऱ्या वर्षीपासून पित्र घालायला सुरुवात करू शकता. भरणी श्राद्ध केल्यामुळे आपल्याला काशी, त्र्यंबकेश्वर, मातृगया, पितृगया या ठिकाणी जाऊन पिंडदान केल्याचं पुण्य मिळत असतं. त्यामुळे भरणी श्राद्धाला देखील खूप महत्त्व आहे. उद्या चतुर्थी तिथी आहे तेव्हा भरणी श्राद्ध आहे. तर भरणी श्राद्ध कोणी करायचं असतं, कोणाचं करायचं, कसं करायचं, त्याचे नियम काय आहेत, याबद्दलची सविस्तर माहिती सांगणारा व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. तुम्ही व्हिडिओ बघितला नसेल तर भरणी श्राद्धाची माहिती जाणून घेण्यासाठी आजच तो व्हिडिओ तुम्ही नक्की बघू शकता. पितृपक्ष सुरू आहे तोपर्यंत तुम्ही दररोज पिंपळाचं झाड असेल जवळपास तर त्या पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायला विसरू नका. आपल्या दरवाजावर एखादी कुत्रा येत असेल, गाय येत असेल, आपल्या दारापुढे येऊन हंबरत असेल तर त्या गाईला, कुत्र्याला नक्कीच काहीतरी खाऊ घाला. कावळा येत असेल तर कावळ्याला देखील उपाशी जाऊ देऊ नका. कारण पितृपक्षामध्ये आपले जे पूर्वज असतात ते सूक्ष्मजीवांच्या रूपात किंवा गाय, कुत्रा, कावळा यांच्या रूपात पृथ्वीतलावर फिरत असतात आणि आपण ते जर आपल्या घरात येत आहे, आपण त्यांना काही खायला दिलं नाही, त्यांचा अपमान केला तर ते नाराज होतात, आपल्याला शाप देतात. त्यामुळे पितृदोष निर्माण होत राहतो. म्हणून पितृदोष निर्माण होऊ नये, आपले पितृ आपल्यावर प्रसन्न राहावे यासाठी या पितृपक्षाच्या दिवसात तरी कावळा, कुत्रा, गाय यांना उपाशी जाऊ देऊ नका. इतर दिवसांमध्ये देखील आपल्या दारात कुत्रा येऊन बसत असेल, गाय येत असेल तर त्यांना थोडीफार का होईना पोळी नक्की खाऊ घाला.
त्या लोकांना पितृदोषाच्या समस्या सांगितलेल्या असतात तर ते लोक सल्ले घेतात, त्यावरती उपाय करण्यासाठी त्यांना खर्चिक उपाय सांगितले जातात की जे आपल्या खिशाला परवडणार नसतात. बऱ्याचदा नारायण नागबली देखील करायला सांगितले जाते.
नारायण नागबली हा एक खर्चिक विधी आहे. कधी कधी तो आपल्या खिशाला परवडणारा नसतो, आपली परिस्थिती नसते. जर परिस्थिती असेल तर तुम्ही नक्कीच नारायण नागबली करू शकता. पण आपल्याला वेळ वाया घालवायचा नसेल, खर्च आपल्याकडून झेपणार नसेल तर ज्या दिवशी आपले पित्र असतील, पितरांची तीथ असेल किंवा पितृपक्षामध्ये दररोज तुम्ही उपाय करू शकता. त्यासाठी तुम्हाला जो दही भाताचा उपाय सांगितलेला आहे तो तुम्ही पितृपक्षात करू शकता. कारण हा जो पितृपक्षाचा किंवा पितरपाट्याचा कालावधी असतो हा पितरांना प्रसन्न करण्यासाठी, पितृदोष घालवण्यासाठी एक उत्तम संधी असते. पितृपक्ष सुरू आहे तोवर दररोज संध्याकाळी पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावायचा. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दररोज नागस्तोत्र म्हणू शकता, पितृस्तोत्र म्हणू शकता किंवा मग महामृत्युंजय मंत्राचं दररोज एकदा तरी आपण पठण करायचं आहे. श्रीमद भगवद्गीतेचं पठण आपण पितृपक्षामध्ये करू शकतो किंवा मग शक्य झालं तर श्रीमद भगवद्गीतेमधील कोणताही एक अध्याय तुम्ही पितृपक्षामध्ये वाचला तरीही चालेल. पितृपक्ष सुरू आहे तोपर्यंत दररोज तुम्हाला इष्टदेवतेची आणि कुलदेवतेची पूजा करायची आहे. त्यामुळे तुम्हाला पितृशांती मिळेल. जर पितृदोष निर्माण झालेले असतील तर ते दोष दूर व्हायला मदत होईल. तर असे जे उपाय सांगितलेले आहेत ते उपाय तुम्ही पितृपक्षामध्ये नक्कीच करा. ते उपाय केल्यामुळे तुमच्या घराला जर पितृदोष लागलेला असेल तर तो पितृदोष कमी होईल. त्याचबरोबर नारायण नागबली यांच्यासारखे जे खर्चिक विधी असतात ते विधी करण्याची देखील गरज तुम्हाला पडणार नाही. तर असा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.